Good morning, student. Welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, माझ्याकडे इतका वेळ नाही. माझ्याकडे इतका वेळ नाही. माझ्याकडे इतका वेळ नाही. I don't have that time much to I don't have that much time. I don't have that much time. माझ्याकडे इतका वेळ नाही. सेकंड सेंटेन्स, मला उद्यापर्यंत वेळ द्या. मला उद्यापर्यंत वेळ द्या. Give me time till tomorrow. Give me time till tomorrow. Give me time till tomorrow. मला उद्यापर्यंत वेळ द्या. मला तुझी मदत हवी आहे. मला तुझी मदत हवी आहे. मला तुझी मदत हवी आहे. I need your help. I need your help. I need your help. I need your help. मला तुझी मदत हवी आहे. नंबर 4, तो नेहमी मला हसतो. तो मला नेहमी हसवतो. तो मला नेहमी हसवतो. तो मला नेहमी हसवतो. He always make me laugh. He Always makes me laugh. Number 5. मला तुझं ऐकायला आवडतं. मला तुझं ऐकायला आवडतं. मला तुझं ऐकायला आवडतं. मला तुझं ऐकायला आवडतं. I like listen to you. I like listen to you. Number 6. हे ऐकून मला धक्का बसला. हे ऐकून मला धक्का बसला. I was shocked. I was shocked to hear this. I was shocked hear this. I was shocked hear this. हे ऐकून मला धक्का बसला. नंबर 7. इतकं घाईघाईत बोलू नकोस. इतकं घाई घाईत बोलू नकोस. इतकं घाईघाईत बोलू नकोस. Don't ask speak. Don't ask speak in such a hurry. Don't ask in such hurry. Don't ask in such hurry. मी तुला नंतर भेटतो. मी तुला नंतर भेटतो. मी तुला नंतर भेटतो. I will meet you later. I will meet you later. I will meet you later. मी तुला नंतर भेटतो.
नंबर 9, तू मला का टाळतोस? तू मला का टाळतोस? तू मला का टाळतोस? Why are you avoiding me? Why are you avoiding me? Why are you avoiding me? तू मला का टाळतोस? नंबर 10, तुला नक्की खात्री आहे का? तुला नक्की खात्री आहे का? तुला नक्की खात्री आहे का? Are you sure about it? Are you sure about it? Are you sure about it? तुला याबद्दल याची खात्री आहे का? तुला नक्की खात्री आहे का? या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.